नमस्कार, Maya miracle kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण फ्लावरची भाजी पाहणार आहोत. इथेच मी गॅसवरती पातेलं चढवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे आणि छान अशी उकळी आल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुतलेला फ्लावर घालायचा आहे. फ्लावरला उकळी आल्यानंतर आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि गॅसवरती कढई चढवायची आहे. कढईमध्ये छान असं तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे आणि आपला कांदा छान असा तेलामध्ये भाजला गेला पाहिजे. आपला कांदा इथं भाजत आलेला आहे बघा. आणि मग त्यामध्ये हळद आणि टोमॅटो, कांदा टोमॅटो हे तेलामध्ये शिजलं गेलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला लाल तिखट घालायचं आहे आणि तेही तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला फ्लावरच्या फोडी घालून ते सर्व जिन्नस एकत्र करायचं आहे. सर्व जिन्नस एकत्र केल्यानंतर आपल्याला वरून मीठ घालायचं आहे चवीसाठी आणि नंतर थोडीशी मसूरची डाळ घालायची आहे, जेणेकरून खूप छान चव येणार आहे भाजीला. तुम्हीही करून बघा, खूप छान चवीसाठी आहे. मुलांच्या टिफिनसाठी अगदी सोयीस्कर अशी भाजी आहे. इथेच ताटामध्ये मी कांदा टोमॅटो घेतलेला आहे, फ्लावरची भाजी आणि चपाती घेतलेली आहे. खाऊन बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.